जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ परिसराला वादळी वाऱ्याचा फटका. तोरणमाळ घाटात मोठमोठे वृक्ष उन्मळून पडल्याने घाटमार्ग बंद झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील कोठबांधणी ते कालापाणी या परिसरात वादळी वाऱ्याच्या पावसामुळे सर्वाधिक घरांचे आणि वृक्षांचे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्याच्या पावसामुळे घाटमार्गात असलेल्या मातीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखलाचा खाच साचला आहे, ज्यात वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच धडगाव तोरणमाळ रस्त्यावर वादळवाराच्या पावसामुळे बरे मोठे रस्त्याच्या काठावर असलेले झाड रोडावर आडवे पडल्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन तात्काळ रस्ता प्रवासी वाहतुकीयोग्य तयार करण्याची मागणी केली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.